यंदा श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मंगळवार आल्यानं श्री हनुमान यंत्र घराच्या योग्य दिशेला स्थापित केल्यास सर्व कार्यसिद्धी होऊ शकतात असं वास्तुशास्त्र सांगतं. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगलदोष असेल तर हनुमानजींची पूजा करून या दिवशी घरामध्ये हनुमान यंत्राची स्थापना करणं खूप फलदायी ठरू शकतं. कॅलेंडरनुसार यावर्षी हनुमान जन्मोत्सव 23 एप्रिल मंगळवारी आहे. अशा परिस्थितीत हनुमान यंत्र कोणत्या दिशेला स्थापित करणं शुभ ठरू शकतं आणि श्री हनुमान यंत्र कोणतं असावं, ते सिद्ध कसं करावं याबद्दल चला सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता पंचमुखी हनुमान यंत्र हे हनुमान 5 शक्तींचं प्रतीक मानलं जातं. हे यंत्र इतकं शक्तिशाली आहे की ते शब्दात सांगणंही कठीण आहे असं म्हणतात. हे सिद्ध पंचमुखी हनुमान यंत्र ज्या व्यक्तीकडे आहे त्या व्यक्तीला दुसऱ्या कोणत्याही यंत्राची आवश्यकता पडत नाही असं सांगितलं जातं. कारण या यंत्राची पूजा करून जीवनात सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात असं म्हणतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे हनुमान जन्मोत्सव यंदा मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी पवनपुत्र हनुमानांची पूजा करण्याचा विधी आहे. त्यातच मंगळवार आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलंय. मात्र भगवान हनुमानाची पूजा करणाऱ्या व्यक्तीने त्यापूर्वी भगवान श्रीरामाची पूजा करावी अशी श्रद्धा आहे. त्यानंतरच भगवान हनुमानजींची पूजा करावी. त्यामुळेच आपली सर्व कामं भगवान हनुमान पूर्ण करण्यास मदत करतात असं म्हणतात. आता जर आपण श्री हनुमान यंत्र घरी आणण्याचा विचार करत असाल तर ते कधी आणावं, ते सिद्ध कसं करावं, त्याची पूजा कशी करावी, तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी श्री हनुमान यंत्र घरी आणावं असं म्हणतात. शिवाय या दिवशी सकाळी लवकर पूर्वेकडे चौकी लावावी, त्यावर लाल रंगाचं कापड पसरवावं, त्यावर हनुमान यंत्र स्थापित करावं, त्याच्यासमोर तुपाचा दिवा लावावा आणि पुढील मंत्राचा जवळजवळ 5000 वेळा जप करावा असं म्हणतात. मंत्र पुढील प्रमाणे: ओम नमो भगवते अंजनेय महाबलाय स्वाहा किंवा ओम हन हनुमते नमः किंवा ओम नमो भगवते हनुमते नमः. यापैकी कोणत्याही एका मंत्राचा 5000 वेळा जप करावा. त्यामुळे हे यंत्र सिद्ध होऊ शकतं. तर अशा प्रकारे हे हनुमान यंत्र सिद्ध करता येऊ शकतं. हे यंत्र पूजा खोलीत ठेवावं आणि त्याची नियमित पूजा करावी. दररोज हनुमान यंत्राची पूजा करण्यापूर्वी श्री गणेशाचं ध्यान करावं, स्तुती मंत्र वाचावे आणि हनुमान चालिसाचंही किंवा बजरंग बाणाचंही पठण करावं. यामुळे आपली सर्व कामे मार्गी लागू शकतात. शिवाय आपले कामही पूर्ण होऊ शकतात. याशिवाय जीवनात सुरू असलेल्या समस्यांचं निराकरण देखील केलं जाऊ शकतं आणि आपल्याला इच्छित परिणाम देखील मिळू शकतात. आता जर ज्यांच्याकडे आधीच श्री पंचमुखी हनुमान यंत्र असेल किंवा जर तुम्हाला पंचमुखी हनुमान यंत्राची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर त्याचा विधीसुद्धा जाणून घेऊया. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर या यंत्राची स्वच्छता करून स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यावं. त्यावर गंगाजल, हळद, कुंकू, चंदन यांचा लेप लावावा. मंत्र आणि स्तोत्रांचा जप करावा. यंत्रावर हनुमानजीला अर्घ्य द्यावं आणि नैवेद्य अर्पण करावा. दीप प्रज्वलित करावा आणि धूप द्यावा. हनुमानजींची स्तुती करावी आणि यंत्रांचा लाभ मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. पंचमुखी श्री हनुमान यंत्र हे बाजारात सहजरित्या उपलब्ध होत नाही, कारण ते दुर्मिळ मानलं जातं. मात्र जर त्यांना मिळालंच तर ते अशा प्रकारे सिद्ध करावं, त्याची पूजा करावी. विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी भगवान हनुमंतांची विशेष पूजा केली जाते. शिवाय शनिदेवाच्या प्रकोपापासून दूर राहण्यासाठी आणि घरातील अमंगल नष्ट करण्यासाठी भगवान हनुमानाची पूजा केली जाते. आपल्यालाही आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्याची इच्छा असल्यास मंगळवारी पंचमुखी हनुमानाची पूजा करणं सुरू करावं, कारण हे हनुमानाचे एक दुर्लभ अवतार मानले जातात. हा अवतार भगवान हनुमान यांनी रावणाचा भाऊ अहिरावणाला मारण्यासाठी घेतला होता असं सांगितलं जातं. म्हणून पंचमुखी हनुमानाची मूर्ती घरी स्थापित करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. आता ज्यांना श्री पंचमुखी हनुमान यंत्र मिळालं नसेल किंवा सिद्ध हनुमान मंत्र मिळत नसेल तर त्यांनी पंचमुखी हनुमानाची मूर्ती घरी स्थापित करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार भगवान हनुमंतांची ही मूर्ती किंवा फोटो घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवल्यास घरातील विविध वास्तुदोष आपोआप दूर होऊ शकतात असं म्हणतात. शिवाय हनुमानाच्या पंचमुखी अवतारामध्ये पहिलं मुख वानर, दुसरं मुख गरुड, तिसरं मुख वराह, चौथं हयग्रीव म्हणजेच घोडा म्हणजे अश्व आणि पाचवं नृसिंह अवतार आहे. या पाच मुखांनी हनुमान भक्तांच्या जीवनातील पाच प्रकारच्या अडचणी नष्ट होऊ शकतात, कारण या प्रत्येक मुखाचं एक खास आणि वेगळं महत्त्व आहे असं सांगितलं जातं. आता या पंचमुखी हनुमानाच्या पाच मुखांचं महत्त्व काय? तर मूर्तीच्या पहिल्या वानर मुखाने सर्व शत्रूंवर विजय प्राप्त होतो, दुसऱ्या गरुड मुखाने सर्व अडथळे आणि अडचणींचा नाश होतो, तिसऱ्या उत्तर दिशेच्या वराह मुखाने दीर्घायुष्य, प्रसिद्धी आणि शक्ती मिळण्यास मदत मिळते, चौथ्या दिशेच्या नृसिंह मुखाने भीती, तणाव आणि अडचणी दूर होऊ शकतात, मूर्तीच्या पाचव्या अश्वमुखानं सर्व इच्छा प्राप्ती होण्यास मदत मिळू शकते. तर अशा प्रकारे श्री हनुमान यंत्र, श्री पंचमुखी हनुमान यंत्र किंवा श्री पंचमुखी हनुमान मूर्ती आपल्या घरामध्ये हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी प्रतिष्ठापित केली जाऊ शकते. त्याचे फायदे आपल्याला नक्कीच मिळू शकतात. याचे फायदे म्हणजे भय, नकारात्मकता आणि संकटांपासून आपला बचाव होऊ शकतो. साहस, आत्मविश्वास आणि शक्ती प्रदान होऊ शकते. हे यंत्र किंवा मूर्ती आपल्याला शत्रूंवर विजय मिळवून देऊ शकतात. आरोग्य आणि समृद्धी प्रदान करू शकतात. शिक्षण आणि करिअरमध्ये प्रगती मिळण्यासही मदत मिळू शकते. शिवाय वैवाहिक जीवन सुखमय बनण्यासही मदत मिळते असं म्हणतात.
आता पंचमुखी हनुमान यंत्र खूप शक्तिशाली आहे. त्यासाठी हे यंत्र स्थापन करायचं असेल तर मंगळवारचा दिवस हा शुभ मानला जातो. आता त्यातच मंगळवारच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव आहे, म्हणून हा दिवस अत्यंत शुभ प्रभाव देणारा दिवस असल्यानं या दिवशी श्री पंचमुखी हनुमान यंत्र, श्री हनुमान यंत्र किंवा श्री पंचमुखी हनुमान मूर्ती याची स्थापना केली जाऊ शकते. कारण यामुळे ग्रहदोष, पितृदोष, सूर्यदोष, चंद्रदोष आणि कालसर्पदोष असे मोठे मोठे दोष शांत करून आपल्या जीवनात योग्य मार्ग उघडू शकतात. शिवाय दुःख, कष्ट, नजरदोष यांपासून आपल्याला संरक्षण मिळण्यासही मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त व्यक्तीचा आत्मविश्वासही वाढू शकतो. तर अशा प्रकारे या चमत्कारिक श्री पंचमुखी हनुमान यंत्र, श्री हनुमान यंत्र आणि श्री पंचमुखी हनुमान यांची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या घरी असणं अत्यंत आवश्यक मानलं जातं, ज्यामुळे हे चमत्कारिक अनुभव आपल्यालाही येऊ शकतात. तुमच्याकडे सुद्धा श्री पंचमुखी हनुमान यंत्र, श्री हनुमान यंत्र किंवा श्री पंचमुखी हनुमान यांची प्रतिमा आहे का? त्याचे तुम्हाला काय लाभ जाणवलेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.